सध्याच्या नकली शिवसेनेकडे धनुष्यबाण नाही, पक्ष नाही. खरी शिवसेना मी वाचवली, त्यामुळेच अनेक लोक माझ्यासोबत आले. मी काही एरियल फोटो काढणारा किंवा फेसबुक लाईव्ह करणारा मुख्यमंत्री नाही. मी शेताच्या बांधावर जाऊन काम करणारा मुख्यमंत्री आहे, अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लक्ष्य केलंय. ते रविवारी ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या सभेत बोलत होते. यावेळेला एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटावर टीकास्त्र सोडलं. एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे उमेदवार राजन विचारे यांच्यावरही तोफ टाकली. काही लोक ठाण्यात फिरून काहीतरी सांगतायत. गेल्या लोकसभा निवडणुकीत मी सांगितलं म्हणून राजन विचारे निवडून आले. तुम्ही शिवसेनेच्या जोरावर निवडून आलात. आता तुम्हाला शिवसैनिक उभे करणार नाहीत. यावेळेला ठाण्यात महायुतीचा खासदार होईल. हे सगळं माझे उमेदवार, नगरसेवक, आमदार, खासदार निवडून आणतात, पण नंतर अनेक लोक या उमेदवारांना विसरून जातात. पण आपण सगळ्यांना उभे करतो आणि उभे राहतो. गेल्या दहा वर्षांमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या रूपानं काम करणारा खासदार मिळाला. आगामी निवडणुकीत आपल्याला मोदींना पंतप्रधान करायचं आहे. काही लोक ठाण्यात आले, कुठेतरी फिरले, काय केलं हे माहिती आहे, त्याबद्दल मी नंतर सांगेन, अशा शब्दात शिंदे यांनी राहुल गांधींना टोला लगावला. आज सर्व क्षेत्रामध्ये महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. बाळासाहेब ठाकरे हे महिलांना रणरागिणी म्हणायचे. आपल्या सरकारनं महिलांसाठी अनेक सुविधा केल्यात. महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक योजना सुरू केल्यात. महिलांना उद्योगासाठी भांडवल आणि कर्ज मिळावं यासाठी योजना सुरू केल्यात. आगामी काळात महिलांना पन्नास लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करू, असं आश्वासन एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिलं.